भीमाशंकर टाइम्समध्ये आपलं सर स्वागत. आपल्या सोबत आहेत अ, घोडेगावचे अ, केबल नेटवर्कचे मालक अ, निलेश काळे. पाहूयात, अ, अ, दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम हे एकमेकांच्या विरोधात राहण्याची अ, निवडणुकीला उभे राहण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत आहेत अ, घोडेगावचे न- निलेश काळे. पाहूयात अ, कोणाची हवा आहे घोडेगावमध्ये, कोण निवडून येऊ शकतो, दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम की आणखी कोण, सांगा.
हवा जरी कुणाची असली, ज्यांनी नव्वदचा नव्वद पासून जो आंबेगाव तालुका, नव्वद नंतरचा जो आंबेगाव तालुका पाहिलेला आहे तो माणूस दिलीप वळसे पाटलांना विसरू शकत नाही.
हा. हम्म.
आणि त्यातल्या त्यात मी रामशेठचा पुतण्या आणि सोमनाथ काळेंचा मी कार्यकर्ता असून काय त्याच्यामध्ये काही शंका यायचे कारण नाही.
हा.
पण जरी मी यांचा कार्यकर्ता आणि यांचा पुतण्या जरी असलो तरी ओनली वन दिलीप वळसे पाटील.
हो ओके. दिलीप वळसे पाटील का, बाकी का कोण नको, दुसरं का नको?
काय गरजच नाही ना.
का
जर विकास बघितलेला ना, विकास बघितलेला ना, तुम्हाला माहित नाही का काय विकास?
वळसे पाटील साहेबांनी काय केले? वळसे पाटील साहेब काय विकास केलाय? काय विकास केलाय?
विकास भरपूर, सगळी प्रगती त्याच्यानंतरच झालेली आहे.
काय काय सांग, हो
त्याच्यामुळे तो प्रगतीचा काळ होता, त्यावेळी तुम्ही खूप लहान असाल, त्याच्यामुळे तुम्हाला ती सांगता येणार नाही आणि सांगून पण तुम्हाला समजणार नाही.
हो, काय काय तुम्हाला सांगता येईल? विकास काय, विकास काय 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 विकास झालाय, काय सांगता येईल का तुम्हाला?
त्याच्यामुळे तुम्ही काय करा, आता भरपूर जे काय आंबेगाव तालुक्यामध्ये जे काय आता तुम्हाला जे परिवर्तन दिसतंय, जे काय आतापर्यंतचा इतिहास दिसतोय, हा ओनली वन दिलीप वळसे पाटील यांच्या काळात.
हा हो, ओके. महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जवळ आली. दिलीप वळसे पाटील, दत्त निकम, सुरेश भोर असे अनेक उमेदवार उभे राहण्याची शक्यता आहे.
हम्म, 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 हम्म.
तर कोण निवडून येऊ शकतो, काय वाटतं आणि कुणाची हवा आहे?
आता इथं म्हणलं तर दिलीप वळसे पाटील,
दिलीप वळसे पाटील. का दिलीप वळसे पाटील?
कारण त्यांनी इथं मावळात सगळे ते इथून पुढे रस्ते बिस्ते त्यांनी केलेत, पाण्याच्या सगळ्या सुविधा त्यांनी केलेत, रस्ते बिस्ते रस्ते झाले, डांबरीकरण.
हम्म. हां, अजून काय केले? हां.
आता हे रस्त्याचं काम त्यांनी पाच पाच कोटी काहीतरी मंजूर केलेत, झालेत काम, हे काम सगळं त्यांनीच केले.
हम्म. हो.
आणि आत्तापर्यंत ते सगळे म्हणजे इथून पुढे ते मावळपट्टा सगळा त्यांच्या ह्याच्यातच आहे,
कोणता मावळपट्टा?
म्हणजे हा आता सगळा भीमाशंकरपर्यंत.
सगळा मावळपट्टा त्यांच्याकडेच आहे का?
हम्म हम्म.
म्हणजे त्यांनाच मतदान होईल का सगळं?
तसं तसं म्हणलं तर आत्ता आत्ता एवढ्यात आहे ना, पहिलं दिलीप वळसे पाटलाला होतं, आता एवढ्यात आता परत त्यांनी चेंज केल्यामुळे आता अमोल कोल्हेला हे केले.
हां हां. अमोल कोल्हेला दिलं होतं, नाही लोकसभेला होतं अमोल कोल्हेला, पण विधानसभेला कोणाला पडेल इथं मतदान जास्त?
हा, आता तसं म्हणलं तर मग आता दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील निवडून येतील असं म्हणायचं तुम्हाला?
हा, इथे
हा, बाकी कोण येणार नाही उमेदवार?
आता तसं माझं मत तर दिलीप वळसे पाटील आहे, बाकीच्यांचं मग मी नाही काय सांगू शकत, कारण बाकीच्यांचं.
हा. आजी, विधानसभा निवडणूक आहे थोड्या दिवसात, तर कोण निवडून येईन, दिलीप वळसे पाटील का देवदत्त निकम
हा हा. दिलीप वळसे पाटीलच निवडून येतील.
का आणखी कोणता उमेदवार येईन निवडून?
हा,
दुसरा कोणता येईन?
नाही, मला नाही कळत.
कोण येईन निवडून?
वळसे पाटील येईल ना.
अं,